मी नवीन ठराव मांडतो आहे जुन्नरमध्ये की धरणं आमच्या आदिवासी भागात झाली, जमिनी आमच्या गेल्या, आमची मुलं माणसं सगळी विस्थापित झाली, परागंदा झाली आणि त्या धरणाला नावं बाकी कोणाची तुम्ही देऊ लागले, आम्ही ते सहकारणार नाही. म्हणून या विद्यार्थी परिषदेमध्ये आणि विद्यार्थ्यांच्या मेळाव्यामध्ये मी ठराव काही पास केलेला आहे. माणिकडोह धरणाला आदरणीय मुंढे साहेबांचं नाव द्यावं आणि त्या धरणाला मुंढे जलाशय नाव, कृष्णराव मुंढे जलाशय नाव देण्यात यावं अशी मी मागणी केलेली आहे. दुसरी मागणी मी केलेली आहे, वडदच्या धरणाला राजमाता जिजाऊंच्या इथे शिवाजी महाराजांना दिलेलं आहे, राजमाता जिजाऊंचं नाव त्या जलाशयाला द्यावं. तिसरं मी ठराव केलेला आहे, महात्मा फुल्याचं नाव आपल्या ओतूरचा तिथे चिल्हेवाडी धरण आहे त्या धरणाला द्यावं, कारण महात्मा फुले त्या भागात येऊन गेलेले आहे. आणि पाचवं जे नाव आहे ते येडगावला आदरणीय वल्लभ बेनक्याचं नाव देण्यात यावं असा मी ठराव पास करायला लावलेला आहे. हे पिंपळगाव धरणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं असा ठराव आजच्या या मेळाव्यामध्ये पास करण्यात आलेला आहे. हे सर्व ठराव करत असताना मी दुसरी मागणी केलेली आहे की तुम्ही देवळं बांधून लोकांना मृत्यू करण्यापेक्षा लोकांना 4-4, 10-10 कोटी रुपये देऊन तुम्ही वसतिगृह बांधा आणि ती समाजाची मंदिरं होती, ज्ञान मंदिरं होती, ती जर बांधली तर गोरगरिबांची मुलं शिकतील. आणि म्हणून मंदिरांवर खर्च करण्याच्या पेक्षा मुलांच्या वसतिगृहांवर खर्च करा, मोठ्या चांगल्या हायफाय अशा बिल्डिंगी बांधा आणि तिथं मुलांना, गोरगरिबांच्या मुलांना शिकू द्या, असे ठराव आपण केलेले आहे. स्कॉलरशिप मुलांना वाढवून द्या असे ठराव केलेले आहे. आणि म्हणून हा मेळावा 79वा मेळावा मला वाटतं स्वातंत्र्याच्या या दिनाच्या दिवसाने आपण केलेला आहे. विद्यार्थी, हजारो विद्यार्थ्यांनी त्याला साथ दिलेली आहे. आदरणीय रफिक मोकाशी साहेब आणि आदरणीय आमचे रजाभाई कुरेशी यांनी आपल्याला वह्या दिलेल्या आहे आणि या निमित्तानं आपण बंधुभाव मेळावा ठेवलेला आहोत. देशात काही झालं की मुस्लिमांना मारलं जातं आणि मुस्लिमांची कत्तल केल्याच्या नंतर आम्ही देश अभिमानी आहोत असा गर्व केला जातो. आदिवासींच्या जमिनी लुटल्याच्या नंतर आम्ही देशाचे भक्त आहोत असं गौरवलं जातं. दलितांच्या जमिनी लुटल्याच्या नंतर आम्ही देशात विकास आणला असं म्हटलं जातं. म्हणजे रेल्वे आणली, रेल्वे हलक्या ह्याच्यातून गेली पण रेल्वे आली असं म्हणतात.
आणि हडके हजारो सर्वे काबीज केले जातात. आमच्या गोरगरिबांच्या जमिनीवर जर तुमचा विकास अवलंबून असेल तर तुम्ही गोरगरिबांचा संविधानाप्रमाणे त्यांना समता, बंधुत्व आणि सर्व धर्म समभावाची शिकवण या देशाला तारू शकते. आणि म्हणून आम्ही हा मेळावा सर्व जाती जमातीच्या मुलांना वह्या वाटप करून साजरा करत असतो, कारण इथे समतेचं रोप रुजावं म्हणून आपण करत असतो. हा सर्व मेळावा यशस्वी करण्याच्यासाठी ज्या कार्यकर्त्यांनी मला मदत केली, ज्या कार्यकर्त्यांनी मला वह्यांचं दान दिलं, खाऊचं दान दिलं, पाण्याचं दान दिलं आणि मुलांचा ऊर्जा वाढवली, त्यांची हिंमत वाढवली, त्या मुलांमध्ये माझ्या गावची दुर्गम गावातील एक मुलगी चिमटे नावाची मुलगी, ती SSC ला 95% मार्क घेऊन पास झालेली आहे. आणि म्हणून तिचा सत्कार देखील आपण बालविकास अधिकारी आपले तलपे साहेब आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये केलेला आहे. मला आनंद वाटतो की आपण आदिवासी आणि दलित आणि मुस्लिम आणि ख्रिश्चन हे सर्व अल्पसंख्याक 12 बलुतेदार यांची एक मोठ बांधण्याच्यासाठी आपल्याला 10-15 वर्ष काम करावं लागेल. लगेच आपल्याला राजकीय प्रतिष्ठा मिळणार नाही, पण यांची जर मोठ बांधली तर भल्या भल्याच्या मोठे आपण समुद्रात बुडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला हे मेळावे आतापासून घ्यायला सुरुवात करावी लागेल आणि त्याच्यासाठी पायाभरणी करावी लागेल. मला या निमित्ताने जे सर्व लोक आले त्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. ज्यांनी मदत केली त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे आभार मानतो आणि इथे थांबतो. जय भीम.